आरोपी कुठल्या पक्षाचा आहे, जातीचा आहे, धर्माचा आहे, कुठली भाषा बोलतो, कोणाशी संबंधित आहे, अशा प्रकारचा विचार न करता जो खरोखर घटनेमध्ये इन्व्हॉल्व असेल अशा प्रत्येकावर कारवाई केलीच जाईल. त्यामुळे मी आपल्याला आणि आपल्या मार्फत महाराष्ट्राच्या जनतेला आश्वस्त करू इच्छितो की कोणीही गुन्हेगार असो यातला तो आम्ही सोडणार नाही. मी मुख्यमंत्री झाल्यानंतर नागपुरातला माझा पहिला जाहीर कार्यक्रम हा खासदार सांस्कृतिक महोत्सवात होतोय, याचा मला विशेष आनंद आहे. आणि डॉक्टर कुमार विश्वास यांच्यासारख्या एका कवी, लेखक, विचारवंत अशा प्रकारच्या व्यक्तिमत्वाच्या या कार्यक्रमाला उपस्थित मला राहता येत आहे. आणि डॉक्टर कुमार विश्वास एक असं व्यक्तिमत्व आहे की ज्यांनी केवळ तत्व सांगितले नाहीत तर आपल्या जीवनामध्ये ते तात्विकतेने नेहमी जगले आहेत. आणि म्हणूनच आज एक केवळ सिद्धहस्त कवी म्हणून नाही तर आपल्या संपूर्ण सांस्कृतिक पुनरुत्थानाचे पुरोधा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं.